सदाभाऊंनी ऐनवेळी उमेदवारी नाकारल्याचं सांगून आमची फसवणूक केली, VITA नगरपालिकेचे माजी नगरसेवक अनिल बाबर यांचा आरोप. VITA नगरपालिकेच्या निवडणुकीत उमेदवारी अर्ज दाखल करण्याची वेळ संपण्याच्या शेवटच्या क्षणाला अचानक माझ्या कार्यकर्त्यांच्या उमेदवारी डावलून सदाभाऊंनी आणि वैभवदादांनी उमेदवारीचा दिलेला शब्द फिरवला. ऐनवेळी उमेदवारी नाकारल्याचं सांगून आमच्या सगळ्यांची फसवणूक केली असल्याचा आरोप भाजपचे नेते माजी नगरसेवक अनिल म बाबर यांनी VITA येथे पत्रकार परिषदेत केला. उद्या सर्व अर्ज माघारी घेण्याचे अंतिम दिवस आहे, त्यामुळे उद्या दुपारनंतर यापुढील राजकीय भूमिकेचा निर्णय घेणार असल्याचं अनिल म बाबर यांनी म्हटलेलं आहे. यावेळी देवता बाबर, ओम टकले, किशोर डोंबे, दत्तात्रय तारळकर, कुमार लोटके, सोहन जाधव, पंकज नलवडे यांच्यासह पदाधिकारी उपस्थित होते. यावेळी बोलताना अनिल म बाबर यांनी म्हटले की मी माझ्या आयुष्यात कार्यकर्त्यांसाठी त्याग करण्याची भूमिका घेतलेली आहे, त्यामुळे माझ्या स्वतःच्या स्वार्थासाठी मी कार्यकर्त्यांना वाऱ्यावर सोडलेलं नाही. माझ्या पत्नीला नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीची संधी असताना देखील केवळ माझ्या कार्यकर्त्यांसाठी मी नगराध्यक्षपदाच्या उमेदवारीचा त्याग केला आहे. माझ्यासोबत 20 ते 25 वर्ष भारतीय जनता पार्टीमध्ये काम केलेले माझे कार्यकर्ते आहेत आणि या सगळ्यांची नावे सदाभाऊंना माहीत होती. माझ्यापेक्षा त्यांची ताकद खूप मोठी आहे, त्यामुळे मी त्यांना पार्टीतून काढू शकत नव्हतो. त्यांची माझ्यापेक्षा ताकद मोठी आहे मी मान्य करतो. भाजप पक्षाने त्यांना प्रवेश दिला, त्यामुळे आम्हाला बाजूला व्हावं लागलं असलं. शेवटपर्यंत काय झालं नाही, फक्त नगराध्यक्षपदाची उमेदवारी देतो असं सांगितलं. यामुळे माझ्यापुढे ऐनवेळी पर्यायच नव्हता. मी हतबल झालो होतो. मात्र आमची सरळ सरळ फसवणूक झाली असल्याचं आमच्या लक्षात आलेलं आहे. ते पुढे म्हणाले की माझा सरळमार्गी स्वभाव, मी कधी कोणावर गैरविश्वास दाखवलेला नाही. मी राजकारणाचा कधी व्यवसाय केला नाही. मी समाजसेवा साधन म्हणून राजकारणाकडे पाहतो. गेल्या 3.5 महिन्यांपूर्वी वैभवदादा पाटील यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केल्यानंतर आम्ही त्यांचं मोठ्या मनाने स्वागत केलं. त्यानंतर 3.5 महिन्यापूर्वी त्यावेळी आरक्षण पडलेलं नव्हतं, त्यावेळी आरक्षण पडलं तर मी किंवा माझ्या पत्नीला नगराध्यक्षपदाची उमेदवारी आणि आम्ही सांगेन त्या प्रभागात 6 ते 7 उमेदवार आणि जर OBC आरक्षण नाही निघालं तर 5 वर्षांसाठी उपनगराध्यक्षपद आम्हाला एक स्वीकृत नगरसेवक अशा प्रस्तावावर माझी सदाभाऊ आणि वैभवदादांची सविस्तर चर्चा झाली. त्याप्रमाणे VITA नगरपालिकेच्या निवडणुकीत नगराध्यक्षपदाची आणि 6 नगरसेवक पदांची उमेदवारी माझ्या कार्यकर्त्यांना देण्याबाबत माझा आणि माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील, वैभवदादा पाटील यांच्यासोबत एक लिखित करार झाला होता. आमच्यात ते काही ठरलं होतं ते पालकमंत्री चंद्रकांतदादा पाटील यांना सांगितलं होतं. ठरल्याप्रमाणे काय करायचं असा सदाभाऊंनी मला उमेदवारी अर्ज दाखल करायच्या आदल्या रात्री शब्द दिला.
उमेदवारांना आशीर्वाद दिला होता आणि दुसऱ्या दिवशी मात्र सकाळी 8 वाजता सदाभाऊ माझ्या घरी आले. त्यांनी अचानक उमेदवारीचा शब्द फिरवला.
काही पार्टीचं काय असं नव्हतं ह्याच्याबरोबर लढत आहे, जिकडे तुम्हाला काय होईल तिथं असेच सगळं ठरलेलं होतं त्यावेळी सुद्धा की असं आपण सदाभाऊच्यानं 500 4-5 सीटा घ्यायच्या. शेवटच्या क्षणात सगळं झालेलं असताना त्यावेळी पण अशीच माझी त्यावेळी काय पार्टीने फसवणूक केली नव्हती, फसवणूक केली होती एक दोन व्यक्तींनी केलेली होती. तर तुम्हाला सगळ्यांना माहीत आहे आता त्याच्यावर लई काढणार आणि त्यांनी ती बरोबर केलं. आम्हाला ऐन टायमात सगळं ठरलेलं असताना सगळं तोंडावर पाडलं गेलं त्यावेळी.
मग त्यावेळी जशी आपण जनसेवा
त्यामुळे मला नाविलाज असतो तेवढ्यापुरतं मला पार्टीत का तरी एकदा भूमिका घेतली प्रामाणिकपणे ठेवणं गरजेचं आहे. त्या नाविलाज मला त्यावेळी ती करणं गरजेचं होतं. आणि त्यावेळी पण मी प्रत्येक सभेत सांगितलं, शेवटच्या सभेतसुद्धा, की भारतीय जनता पार्टी माझ्या हृदयात आहे. मला भारतीय जनता पार्टीबद्दल तक्रार नाही, इथल्या 2-3 जणांबद्दल तक्रार, त्यांनी जी काम भरून जी केले त्याच्याबद्दल तक्रार आहे.
तशीच इतिहासाची पुनरावृत्ती होईल काय?
ह्याचं मी आता उद्या आमची चर्चा तरी अगोदर लालसाहेब झाली पाहिजे, आम्हाला जरा बसलं तर पाहिजे काय करायचं काय नाही.
नाही.
इथून नगराध्यक्ष माझ्या पत्नीला घेण्यापेक्षा मला जे समाजाचं प्रेम आहे, विट्यातल्या जनतेचं प्रेम आहे, ते माझ्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. ते नगराध्यक्षपद नसलं चालेल, माझ्या दृष्टीने ते माझ्यासाठी सर्वस्व आहे. विट्यातली जनता जी माझ्या प्रेम करते हे माझ्यासाठी सर्वस्व आहे. मला केवळ नगराध्यक्षपद आणि मी काही त्याच्यासाठी म्हणजे जन्मलोय असं नाही. मी माझं काम ज्या पद्धतीने माझं चालू आहे ते माझं चालूच राहणार. होय न झालं हे नाही निघालं असं कुठेतरी समजून काहीतरी करावं लागेल, परंतु मी ते पद म्हणजे सर्वस्व समजलं, सर्वस्व विट्यातल्या जनतेचं प्रेम हे जे माझ्यावर.
Bureau report, SBN Marathi.